नमस्कार मित्रांनो, तुम्हाला contractor licence काढायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण contractor licence काढण्यासाठी तुम्ही कोणता कोर्स केला पाहिजे, तुमचे वय किती असले पाहिजे, तुम्हाला बांधकामाचा अनुभव किती पाहिजे, कॉन्ट्रॅक्टर लायसन्ससाठी आवश्यक कागदपत्रे कोणती पाहिजे आणि योग्य मार्गदर्शन कुठे मिळेल याबद्दलची सर्व माहिती आपण बघणार आहोत. पहिले आपण बघू contractor licence काढण्यासाठी कोणता कोर्स केला पाहिजे. या कोर्सचे नाव आहे कन्स्ट्रक्शन सुपरवायझर. यालाच मराठीमध्ये बांधकाम पर्यवेक्षक असे म्हणतात. या कोर्समध्ये तुम्हाला बांधकाम कसे केले जाते, बांधकामासाठी कोणते मटेरियल आणि साहित्य वापरले जाते, बांधकामाचे एस्टिमेट कसे काढले जाते असे विषय शिकवले जातात. कोर्स पूर्ण झाल्यावर तुम्हाला महाराष्ट्र शासनाचे सर्टिफिकेट आणि मार्कशीट दिले जाते. या मार्कशीट आणि सर्टिफिकेटवर तुम्ही contractor licence काढू शकता. हा कोर्स तुम्ही नाशिकमध्ये आस vocational training centre इथून करू शकता. हे ट्रेनिंग सेंटर महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त आहे. आता आपण contractor licence काढण्यासाठी वयाची काय अट आहे ते बघू. 18 वर्षावरील कोणत्याही व्यक्तीला contractor licence काढता येते. म्हणजे तुमचे वय 20 वर्ष असेल, 30 असेल, 40 असेल किंवा 50 वर्ष असेल तरी तुम्हाला contractor licence काढता येते. कमीत कमी वय 18 वर्ष असले पाहिजे आणि जास्तीत जास्त वयाला कोणतीही अट नाही. contractor licence काढण्यासाठी अनुभवाची आवश्यकता आहे का? नाही. बांधकाम क्षेत्रात तुम्हाला कोणताही अनुभव नसेल तरी contractor licence काढता येते. contractor licence काढण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते बघू. हे लायसन प्राप्त करण्यासाठी 12 कागदपत्रे आवश्यक आहेत. यात आपल्या सामान्य अशी कागदपत्रे जसे की 10वी व 12वीचे मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, बँकेचे पासबुक यासह काही टेक्निकल डॉक्युमेंट जसे की रोजगार नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच एम्प्लॉयमेंट एक्सचेंज कार्ड, 1 लक्ष रुपयाचे bank solvency certificate, stamp paper, construction supervisor ह्या कोर्सचे सर्टिफिकेट आणि मार्कशीट यासह आपले पासपोर्ट साईज फोटो लागतात. आता बघू contractor licence काढण्यासाठी योग्य मार्गदर्शन कुठे मिळेल. contractor licence काढण्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरावा, फॉर्म भरताना काय काळजी घ्यावी, डॉक्युमेंट कसे जोडावे, पेमेंट कसे करावे याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला नाशिक येथील आस vocational training centre इथून मिळेल. त्यासाठी तुम्हाला ह्या ट्रेनिंग सेंटरमधून कन्स्ट्रक्शन सुपरवायझर हा 1 वर्षाचा कोर्स पूर्ण करावा लागेल. कोर्स पूर्ण झाल्यानंतर स्वतःचे contractor licence काढता येईल. आजच या ट्रेनिंग सेंटरला भेट द्या आणि आपले ॲडमिशन पक्के करा आणि बना शासकीय बांधकाम कॉन्ट्रॅक्टर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच कॉन्ट्रॅक्टर लायसन्सची माहिती देणारे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.